नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आत्मदहन करणाऱ्या तरुण शेतकऱ्यास पोलिसांचा नाट्यमय रीत्या घेराव, आत्मदहन करण्यास केला मज्जाव. तहसीलदार यांच्या दालनात शेतकरी आणि अधिकाऱ्यांमध्ये तोडग्यावरून चर्चा. दिनांक सोळा जुलै रोजी झालेल्या महागाव तालुक्यातील अतिवृष्टीमुळे हिवरा संगम येथील स्वप्नील कदम यांच्या शेतातील पीक वाहून गेल्याच्या कारणावरून तहसील प्रशासन तथा मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे निवेदन देऊनही कुठलेही ठोस पाऊल उचलले न गेल्यामुळे आत्मदहनाचा इशारा दिलेल्या तरुण शेतकऱ्यांनी आज तहसील प्रांगणात प्रवेश करताच दबा धरून बसलेल्या पोलीस यंत्रणेने त्यांना जेरबंद करण्याचा प्रयत्न केला. परंतु सोबत असलेल्या शंभर सव्वाशे शेतकऱ्यांनी मध्यस्थी करून शेतकऱ्यांचा हा प्रश्न समोपचाराने आणि अधिकाऱ्यांच्या समक्ष सोडविण्यात यावा या उद्देशाने मागणी केल्यानंतर आज तहसीलदार महागाव यांच्या दालनात चर्चा करून प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न करण्यात आला. मागील दोन वर्षांपासून शेतालगत असलेल्या नाल्यामुळे संपूर्ण पीक वाहून जात असल्या कारणाने वेळोवेळी निवेदनं देऊनही प्रशासनाकडून कुठलीही अनुरूप मदत न मिळाल्यामुळे आज रोजी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता स्वप्नील कदम या तरुण शेतकऱ्यांनी आत्मदहन करण्याचा इशारा प्रशासनास आणि दस्तूरखुद महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदनाद्वारे दिला होता. या इशाऱ्याची पूर्तता करण्यासाठी आज स्वप्नील कदम तहसील प्रांगणात दाखल झाले असता दबा धरून बसलेले पोलीस यंत्रणा यांनी स्वप्नील कदम यांना अडवून त्यांच्या हातातील डिझेल can जप्त करण्याचा प्रयत्न केला. परंतु तहसील प्रांगणात जमलेल्या शंभर सव्वाशे शेतकऱ्यांनी सदर प्रश्न संबंधित अधिकाऱ्यांच्या समवेत समोरासमोर मिटवू या उद्देशाने स्वप्नील यांना जेरबंद करू नये या अनुषंगाने पावले उचलली. दोन तास चाललेल्या या नाट्याची शेवट तहसीलदार विश्वंभर राणे यांनी संबंधित विभागाच्या पदाधिकाऱ्यांना बोलावून क्षतिग्रस्त शेतीच्या वर असलेल्या नाल्याचे रुंदीकरणाचे आणि खोलीचे काम ऑक्टोबर नंतर करण्यात येईल आणि दस्तूरखुद बांधावर येऊन मोक्याच्या ठिकाणी शहानिशा करून तात्काळ मदत मिळेल या उद्देशाने प्रयत्न करू अशी लेखी दिल्यानंतर आत्मदहनाच्या नाट्यमयरित्या प्रकरणावर पूर्णविराम मिळाला. यावेळी महागाव पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आम्ही आहो, आम्ही आहो, आम्ही आहो, त्याला हात लावू नका. बाहेर गावला करायला जमते, बंद नाही करायला जमते, उद्या करायला जमते, परवा करायला जमते, लक्षात ठेवा. आम्ही आहो, आम्ही जाऊ देत नाही.
आमचं म्हणणं आहे फक्त चर्चा होऊ द्या.
या चर्चा होऊ द्या, हा, बाकी काय करू देत नाही. आम्ही आहो, त्याच्यासोबत काही करू देणार नाही. आम्ही तुम्हाला शब्द द्यायलो, चर्चा होऊ द्या.
आम्हाला जास्त करायचं नाही, अशा कोणत्याही गोष्टी अनुचित प्रकार घडू देणार नाही, पण आधी चर्चा झाली पाहिजे साहेबांसोबत.
हा, आम्हाला आमच्या कामाची मतलब आहे. हा, त्याची हा चर्चा करू द्या. तुम्ही धरसाल, गाडी टाकून घेसाल.
आम्ही आम्ही बा आम्हाला ती जबाबदारी आहे, लक्षात घ्या.
आजचा विषय आज निघून जाईल, उद्या मरायला जमते. हा हा डिस्कस करू द्या.
आमचा भाऊ आहे.
सगळ्याला सांगा, कर्मचाऱ्याला धरू नका म्हणून. तिकडं मैदानात घ्या. काय नाही, काय घेऊ नका. त्याची जिम्मेदारी मी आहो.
कारवाई करू नका, आम्ही तुम्हाला नंतर सहकार्य करू पूर्ण तुम्हाला.
व्हिडिओ व्हायला त्याचा सर्वस्व जिम्मेदार मी राहील.
बिलकुल जवळ येऊ नका तुम्ही. त्याचे जिम्मेदार आम्ही आहोत. चला सर, चर्चा होऊ द्या, आम्ही चर्चा करायसाठी आलो.
मैदानात चर्चा करा.
आम्ही जबाबदार आहे ना. आम्हाला चर्चा करायची आहे, बाकी काय नाही. आम्हाला आमच्या कामाची
एवढे
एवढे नका, एवढे नका, एवढे नका. आमचे माणसं येऊ द्या. तुम्ही तुम्ही हात लावू नका कॅनला साहेब. उद्या हे म्हणायचं ते लक्षात ठेवा, उद्या हे म्हणायचं ते.
गडबड करू नका.
सर, अजून काय पोलीस कर्मचारी बाहेर काढा, याचा त्रास व्हायला.
शांततेत राणे साहेब, आपल्याला चर्चा करायची आहे.
मुक्तपणाने चर्चा करायची आहे.
आमच्या आमचा एक भाऊ आहे, त्याच्यासोबत आम्हाला तुमच्यासोबत त्यांच्याशी चर्चा करायची आहे. फक्त पहिल्यांदा चर्चा चांगल्या प्रकारे व्हावी, नंतर पुढची कार्यवाही.
मला तुम्हाला पोलीस प्रशासनाला विनंती आहे, चर्चा खुल्यापणाने होऊ दे.
साहेबासमोर सांगायला तुम्ही नसेल तर मला जोड्यानं मारा साहेब तुम्ही. हो आहे, व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हे एक शेतकरी इथं कदरून आला, असे अनेक शेतकरी असतील की जे अशा प्रकारच्या त्रासाला बळी पडायले.
तुमच्यासारख्याला त्रास द्यायला. हे हे बघा, हे दोन हजार तेवीसचं दुसऱ्यांदा गेले. ते अंगावर दिले हे तुम्हाला माहित, आम्हाला काय माहिती. आम्ही फक्त आले पैसे तर काढणार आहे कास्तकार. तुम्ही सात हजार दिले म्हणजे काय आमच्यावर साहेब उपकार केले नाही.
उपकाराची
आमचा लाखो रुपयाचं वाहून गेलं.
नियमानुसारच आपण आठ हजार पाचशे प्रमाणेच आपण
हो, तुम्ही सांगत आहात ना, तुम्हाला मान्य नाही ना. जरा पंचवीस भेटले, कोणाला सात भेटले, तुम्ही फॉलोअप करा, लिस्ट बनवा, त्याचा सातबारा पहा, त्याची जमीन पहा, त्याचे पैसे पहा, अकाउंटला आले की नाही ते पहा.
Sandeep Kadam, Ekmat live news Marathi, Mahagaon. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.